काँग्रेस पक्षाचे तेरा चौदा खासदार निवडून आले म्हणून उद्धव ठाकरेंना हलक्यात घेऊ नये. काँग्रेसनं उद्धव ठाकरेंना डिवचण्याचे धंदे बंद करावे. भाजपने ही चूक केली तर त्याची शिक्षा लोकसभेत भाजपला भेटली. उद्धव ठाकरे सोबत नाही म्हणून भाजप तेवीसवरून थेट नऊवर आली. भाजपला एकट्या उद्धव ठाकरेंची कमी भरून काढण्यासाठी शिंदे, अजितदादांना घ्यावं लागलं. ज्या पक्षाचा एक आमदार आहे त्याचे पाय धरावे लागले. भाजपने शिवसेनेला धोका दिला तर भाजपची अशी अवस्था झाली. काँग्रेसने लक्षात ठेवावं, उद्धव ठाकरे काँग्रेसला एकवरून तेरावर घेऊन जाऊ शकतात तर तेरावरून शून्यावर पण आणू शकतात.
ज्यावेळेस शिवसेनेने काँग्रेस बरोबर युती केली, फॅक्ट पहा, फॅक्ट, काँग्रेस बरोबर युती केली, काँग्रेसचे एकशे तेरा खासदार झाले आणि ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाची साथ सोडली त्यावेळेस तेवीसचे नऊ खासदार झाले. याचा अर्थ स्पष्ट आहे, शिवसैनिक ज्याचं कुणाचं काम करतो, ज्याच्या कुणाच्या पाठीशी उभा राहतो, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या आदेशानंतर त्याला यश हे मिळतच. याचा अर्थ शिवसैनिक दिलेलं काम हे मनोभावे करतो, चिकाटीने करतो, मग हा विचार करत नाही, कारण शिवसैनिक हा आदेश पाळतो. शिवसैनिकाच्या मनात जरी वेगळी भावना असेल तर तो आदेश पाळतो, याचं हे फलित आहे. एक वरून तेरा वर आणि तेवीस वरून नऊ वर. त्याच्याही पुढे जाऊन तुम्हाला सांगतो, या देशाने वेगळे निकाल पाहिलेले आहेत. म्हणजे लोकसभेच्या निवडणुकांमध्ये देशामध्ये वातावरण वेगळं होतं, पण महाराष्ट्रात वातावरण हे वेगळं राहिलेलं आहे. यांच्या स्वयंघोषित एनडीएचे बेचाळीस वरून पंधरावर खासदार जातात. हे वातावरण या महाराष्ट्राने पाहिलं आणि याला एकमेव कारण आहे शिवसेनेचे पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे. म्हणूनच मी तुम्हाला सांगतो, याच्याही पुढे जाऊन मी तुम्हाला जे सांगणार आहे ते हे आहे की ठाकरेंना या काँग्रेसने गृहीत धरण्याचा प्रयत्न करू नये. शिवसैनिकाच्या मनातले हे बोल आहेत. आज शिवसेनेला गृहीत धरण्याची चूक भारतीय जनता पक्षाने केली आणि भारतीय जनता पक्षाला त्याची शिक्षा मिळालेली आहे. लक्षात घ्या, या सगळ्या प्रकारामध्ये सगळ्यात जास्त नुकसान कुणाचं झालं असेल तर ते भारतीय जनता पक्षाचं झालेलं आहे. आज भारतीय जनता पक्षाला एकट्या शिवसेनेची कमी भरून काढण्यासाठी शिंदेंना घ्यावं लागलं, अजित पवारांना घ्यावं लागलं, ज्याचा एकही आमदार नसलेला, म्हणजे तुम्ही पहा आता एकमेव मनसेचे राजू राजू पाटील एकमेव आमदार आहेत, पण त्याच्यानंतर उभ्या महाराष्ट्रात एकही आमदार नसलेल्या मनसेसारख्या पक्षाला देखील जवळ करावं लागतंय. ही परिस्थिती भाजपावर ओढावलेली आहे. आता भाजप केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता, सगळं काही आहे, पैसा वगैरे सर्व अमाप आहे, सत्ता आहेत, त्या संस्था आहेत, सारं सारं मॅनेज्ड आहे, पण तरी देखील भारतीय जनता पक्ष हा चाच पडतोय. काँग्रेसने खरं तर याच्यातून एक बोध घ्यायला हवा. आज शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी साधी पुडी जरी सोडली ना, पुडी, की एकट्याने या महाराष्ट्राच्या निवडणुकांना सामोरं जायची, तरी देखील काँग्रेसच्या गोटामध्ये एक हळबळ माजेल, लक्षात घ्या. त्यामुळे कुठेतरी एक समजूतदारपणा दाखवणं हे काँग्रेसला फार गरजेचं आहे. आम्ही जर भाजपला धुतलाय, शिवसेनेने गृहीत धरल्यामुळे जर भाजप धुतला असेल तर इतरांचं काय?
बघा, शिवसैनिकाच्या मनातल्या ह्या भावना आहेत आहे अशा तुम्हा सर्वांसमोर मांडतोय. तुम्हाला आणखी काही गोष्टी सांगतो. आता स्वतंत्र खर तर शिवसेना गेली तर माझं वैयक्तिक मत आहे, स्वतंत्र लढल्यास म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढल्यास कमीत कमी एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागांवर जास्तीत जास्त फोकस केल्यास शिवसेनेच्या एकशे पंचेचाळीसच्या आसपास जागा सहज निवडून येतील. शिवसेना सरकार देखील स्थापन करू शकते खरं पाहायला गेलं तर, म्हणजे विशिष्ट मर्यादित जागांवर जर फोकस ठेवल्यास. पण आपण एक महाविकास आघाडी म्हणून ह्याला जे, जे आपण जन्माला घातलेलं आहे हे सारं, त्याला पुढे न्यायचं असेल तर ह्या अशा वेगवेगळ्या लढण्याच्या गोष्टी या घातक ठरू शकतात आणि हातातोंडाशी आलेला घास कुठेतरी ही महायुती, स्वयंघोषित महायुती पुन्हा हिरावून नेईल आणि भविष्यात जर पाच वर्षामध्ये ह्यांनी असाच नंगा नाच आणि असाच धिंगाणा घातला तर मात्र काही खरं नाही. त्यासाठी आपली ती एकजूट, एकमूठ आणि वज्रमूठ असणं गरजेचं आहे. पण त्यालाही मी एक क्वेश्चन मार्क पुढे टाकतो किंवा तो एक कॉमामध्ये टाकतो ना आपण, शिवसेनेने ठेका घेतलेला नाही. या सगळ्या गोष्टी घडवून आणण्याचा शिवसेनेने एकट्याने ठेका घेतलेला नाही. पुढे ऐका, जर शिवसेनेने किंवा जर शिवसैनिकांनी जर ठरवलं ना की आपल्याला आपल्या बाबतीत जे काही घडतंय, किंवा शिवसैनिक तर मनाने काम करतोय पण शिवसैनिक शिवसेनेच्या बाबतीत तशा प्रकारचा रिझल्ट दिसत नाही. ज्यावेळेस शिवसेनेच्या उमेदवाराचा विषय येतो त्यावेळेस मात्र तशा प्रकारे काम केलं जात नाही. तर महाराष्ट्रातल्या सर्वच ठिकाणी जिथे शिवसेनेचा उमेदवार नाही तिथे उलटी सांगली घडेल. उलटी सांगली, उलटी सांगलीचा अर्थ तुम्ही समजू शकता, सगळ्याच ठिकाणी घडेल. कारण ठाकरे हे कधीही स्वतःच म्हणून लढलेले नाहीयेत, या महाविकास आघाडीला निवडून आणण्यासाठी म्हणून लढले आहेत. आज उद्धव साहेबांची या महाविकास आघाडीमध्ये एक वेगळी जागा आहे. उभा महाराष्ट्र उद्धव साहेबांचं नेतृत्व पाहिलेलं आहे उभ्या महाराष्ट्राने, विशेषतः कोविड सारख्या त्या अति कठीण काळामध्ये उद्धव साहेबांचं नेतृत्व या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आता तुम्हाला काही महत्वाच्या गोष्टी सांगतो. बघा, उद्धव साहेबांनी ज्यावेळेस हे वाक्य बोलून दाखवलं होतं की आम्हाला मागे आलेला अनुभव आम्हाला पुन्हा पुढे घ्यायला लावू नका, तुम्ही तुम्हाला काय पाहिजे ते सगळं घ्या, पण हा अनुभव आम्हाला नकोय जो आम्ही भाजप बरोबर घेतलेला. याचा अर्थ अतिशय स्पष्ट आहे, या जागांच्या पाडापाड्या भविष्यात आम्ही सहन करणार नाही, सहन करणार नाही. कारण कोल्हापूरच्या बदल्यात विचार करा, सांगली खरं तर काँग्रेस निवडून आणू शकला असताना, म्हणजे काँग्रेसने अपक्ष निवडून दिला, पण तिथे महाविकास आघाडीचा एक अधिकृत खासदारकीचा उमेदवार पडला गेला आणि अशा, अशा मतांनी पडला गेला की जिथे नाव खराब होईल. खरं तर हे नाव महाविकास आघाडीचं खराब व्हायला पाहिजे होतं. कोविड सारख्या कठीण काळामध्ये देखील महाराष्ट्राचं नेतृत्व करणं, या अशा कठीण प्रसंगांमध्ये महाराष्ट्राला सांभाळणं आणि महाराष्ट्राचा तो आरोग्य गाडा सुरळीत करणं हे काम काही सोपं काम नव्हतं. ते शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी त्या काळात पार पाडलं. बरं, या सगळ्यामध्ये विघ्न ही केंद्राची होती, प्रत्येक ठिकाणी आडकाठी झाली होती. अगदी तुमचा जीएसटीचा पैसा असेल, अगदी वॅक्सिनेशन असतील, अगदी इतर काही फंड असतील, अगदी पीएम केअर फंड पासून, म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये पैसे टाकू नका, केंद्राच्या पीएम केअरला तुम्ही सगळ्यांनी डोनेशन करा, इथपर्यंत भाजपा पोहोचली होती. त्यानंतर रेमडेसिवीर इंजेक्शन कशी गुजरातला जातील पण महाराष्ट्राला मिळणार नाहीत, गोव्यामध्ये ऑक्सिजन पोहोचेल पण महाराष्ट्राला ऑक्सिजन पोहोचणार नाही, अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये महाराष्ट्र सांभाळण्याचं काम शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी त्यावेळेस केलं होतं. ही महाराष्ट्राची जनता जाणते. असो, व्हिडिओच्या शेवटाला फक्त एवढंच सांगतो, मरणासन्न अवस्थेत असलेली महाविकास आघाडी, म्हणजे महाविकास आघाडी म्हणण्यापेक्षा काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, दोन हजार एकोणीसच्या आधीच तुम्ही आठवा, जर ह्यांना शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी ती उभारी दिली नसती किंवा ह्यांना साथ दिली नसती तर आज हे कुठे असते याचा एक साधासा विचार करावा. आज शिवसेनेने खूप काही भोगलेलं आहे. या सगळ्याचं फलित म्हणून शिवसेनेसारखा पक्ष आज फोडण्याचं पातक या भारतीय जनता पक्षाने केलं. Eknath Shinde सारख्या माणसाला हाताशी धरून शिवसेना दुभंगवली, शिवसेनेची माणसं इकडची तिकडे केली, पण तरी देखील आज शिवसेनेचे पक्षप्रमुख खंबीर राहिले. शिवसेना ज्यावेळेस लोकसभा निवडणुकांना सामोरी गेली होती, तुम्ही पाहिलं असाल, आमदार नाहीत, खासदार नाहीत, नगरसेवक नाहीत, अशाही परिस्थितीमध्ये जवळपास दहा खासदार निवडून आणले. बरं, केंद्रातली सत्ता ह्यांच्याकडे, राज्यातली सत्ता ह्यांच्याकडे, पैसा ह्यांच्याकडे, साऱ्या साऱ्या संस्था ह्यांच्याकडे, अगदी सहकारी संस्थांपासून सारा ह्यांच्याकडे, तरी देखील दहा खासदार शिवसेनेने निवडून आणले. हे काही थोडकं यश नाहीये. शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना दुखावण्याचं किंवा शिवसैनिकांना विशेषतः सांगतो, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना चला दूरचीच गोष्ट, तुम्ही काय दुखावणार, पण शिवसैनिकांना दुखावण्याचं पातक मात्र आपल्या माथ्यावर लावून घेऊ नका. कारण ही अशी गोष्ट आहे जी एक वरून तेरावर नेऊ शकते तर तेरावरून शून्यवर देखील आणू शकते. शिवसैनिक हे असं रसायन आहे.
महाराष्ट्रात काँग्रेस जवळजवळ संपलेली होती, परंतु फक्त आणि फक्त शिवसेना प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्यामुळे काँग्रेसला नवसंजीवनी मिळून ती पुनर्जीवित झाली. शिवसेनेने स्वबळावर लढावे, मग काँग्रेसला समज येईल. शिवसेनेमुळे तेरा खासदार निवडून आले आहेत.